नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपडे ठेवण्यासाठी कपाटाची गरज तुम्हाला कधीच पडणार नाही अशी एक सोपीशी पद्धत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मी व्हिडिओमध्ये अजून भरपूर अशा रोजच्या कामामध्ये उपयोगात येणाऱ्या भरपूर useful tips and tricks देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसे की साडीची घडी घालण्याची सुद्धा पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करते आणि अजून भरपूर देखील वेगवेगळ्या ज्या टिप्स अँड ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर सर्वात आधी महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे शर्टच्या बटनसाठी. तर बघा, कधी कधी काय होतं, इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे बट बटन तुटल्यानंतर लहान मुलांचं असू द्या किंवा मोठ्या माणसांचं असू द्या, इमर्जन्सीमध्ये आपलं जर कधी शर्टचं बटन जर तुटलं तर वेळेवरती जर तुमच्याकडे काटेपिन नसेल किंवा सुई धागा नसेल ते लावण्यासाठी, की तुम्ही ट्रॅव्हलिंग जर करत असाल तर त्यावेळेस तुम्ही ही सोपी पद्धत नक्की वापरू शकतात. खास करून लहान मुलांच्या शर्टला तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला वरचं जर बटन स्टार्टिंगचं जर तुमचं जर खराब झालं असेल, तुटलं असेल तर ही ट्रिक तुम्ही ट्राय करू शकता. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे जे पेनचं टोपण असतं बघा, आपल्याकडे सर्वांकडे ट्रॅव्हलिंग जरी करत असलो तरी पेन हा सगळ्यांकडेच असतो. आणि बघा, एक पेनचं टोपण आपला हा जो प्रॉब्लेम आहे तो दूर करणार आहेत. आता जे पेनचं टोपण आहे बघा, ते अशा पद्धतीने आपल्याला शर्टच्या वरच्या साईडने अशा पद्धतीने अडकवायचं आहे. ह्या दोघं ज्या बाजू आहे ते आपल्याला व्यवस्थित हातामध्ये पकडून घ्यायचे आहे आणि बघा या पद्धतीने हे बटन अडकून घ्यायचं आहे. आणि बघा, जे बटन तुटलेलं होतं त्या जागी अगदी परफेक्ट हे पॅक झालेलं आहे आणि वरतून जसं की पेन लावलेलं आहे असं सुद्धा वाटेल आणि आपलं जे काम आहे ते सुद्धा यामुळे सॉल्व्ह झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. टिप्स छोटी आहे परंतु इमर्जन्सीमध्ये खूप कामाची आहे, त्यामुळे नक्की सेव्ह करून ठेवा, कारण कधीतरी तुम्हाला ह्याची गरज नक्कीच पडणार आहे. मग तुमच्या स्वतःसाठी असू द्या किंवा मग लहान मुलांचे जरी बटन कधी खराब झालं असेल, तुटलं असेल तर त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात. आता असं नाही की वरचंच बटन खराब झाल्यावर तुम्ही हे वापरू शकतात, कुठलंही बटन मधलं सुद्धा तुम्ही असं आतमधलं जरी बटन खराब झालं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे पेनचं टोपण अशा पद्धतीने लावू शकतात. फक्त दोघं ज्या बाजू आहे त्या आपल्याला हातामध्ये व्यवस्थित पकडायच्या आहे आणि दोघं बाजू बाजू पकडून आपल्याला व्यवस्थित हातामध्ये पकडून हे बटन अशा प हे जे टोपण आहे ते अशा पद्धतीने लावायचं आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि दुसरी टिप्स आपण या ठिकाणी बघणार आहोत ती म्हणजे साडीच्या फोल्डिंगसाठी, घडीसाठी. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. आणि बघा, बऱ्याच महिला साडीची जी घडी आहे ती व्यवस्थित घालत नाही, त्यामुळे काय होतं की एक तर साडी गोळा होते, खराब होते किंवा कपाटातून दुसरी साडी काढायला गेलं ती सगळ्या साड्यांच्या खाली पडल्यानंतर घडी निघते आणि व्यवस्थित ती पॅक राहत नाही. तर त्यासाठीच ही छोटीशी ट्रिक आहे. तर बघा मी या ठिकाणी साडीचं पिनअप जे आहे पहिलेच करून घेतलेलं आहे. जी पदराची पिन आहे ती आत आतल्या साईडला अशा प प्रकारे पिन करून ठेवलेला आहे पदराचा भाग. त्यानंतर बघा दोघांच्या बाजू आहे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्या पद्धतीने. आता बघा हा जो पुढचा जो समोरील बाजूचा जो भाग आहे बघा त्या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं. हा उरलेला भाग आपल्याला या पॉकेटमध्ये अशा पद्धतीने टाकायचा आहे. यामुळे काय होतं की साडी कितीही कुठेही ठेवली, कितीही इकडे तिकडे आपण तिला कधीही उचलून ठेवलं किंवा हात लावला तरी त्याची जी घडी आहे ती उलगडणार नाही आहे. अशीच घडी तुम्ही जोपर्यंत ही स्वतःहून घडी काढणार नाही तोपर्यंत ही घडी अशीच राहते. आता मी ह्या साडीची पिनअप जी आहे आधी करून घेतलेला आहे, त्यामुळे जर असं थोडंसं हे थोडं पॅक झालेलं नाही आहे, पण तुम्ही जर विदाऊट पिनअपची जर साडी असेल ती अगदी परफेक्ट होते. आणि बघू शकतात जो पॉकेट तयार झालेला आहे त्यामध्ये तुम्ही साडीचा ब्लाऊज आणि पेटीकोट देखील इझिली ठेवू शकतात. वेगळ्या ठिकाणी आपल्याला ब्लाऊज आणि पेटीकोट शोधाशोध करण्याची देखील गरज नाही आहे. खूप छान ट्रिक आहे, महिलांच्या खरंच खूप उपयोगात येणारी ही टिप्स आहे. आवडल्यास लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा अशा पद्धतीने साडीची जी घडी आहे एकदा नक्की करून बघा. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स या ठिकाणी होती ती म्हणजे आपल्या कपड्यांसाठी. आता आपल्या घरामध्ये इतके मेंबर असतात की आणि प्रत्येक माणसाचे भरपूर असे कपडे असतात. आता या सर्व कपड्यांमधून आपले कपडे कोणते किंवा इतरांचे कपडे कोणते हे शोधायलाच आपल्याला भरपूर जास्त वेळ जातो. तर असं होऊ नये यासाठी एक सोपा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आता तुमच्याही घरामध्ये जर कपड्यांचा असा कधी ढीग पडत असेल किंवा मग कपडे शोधाशोध करावं लागत असेल, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि त्यांचे जर कपडे वेळेवरती तुम्हाला जर सापडत नसेल, खूप शोधावं लागत असेल, त्यावेळेस तुम्ही हे प्रॉडक्ट नक्की घेऊ शकतात, जे की मी मीशोवरतून घेतलेलं आहे. आणि मला एकच नाही तर तीन तीनचा सेट या ठिकाणी मिळालेला आहे आणि याची किंमत खूप जास्त कमी आहे. तुमचाही विश्वास बसणार नाही एवढ्या कमी किमतीमध्ये मला हे रिसीव्ह झालेलं आहे. आणि बघू शकतात यामध्ये वेगवेगळे प असे कप्पे दिलेले आहे. म्हणजे आता शर्ट आणि पॅन्ट जर छोटे मुलं असेल तर त्यांचं एकाच ठिकाणी तुम्ही सेट जो आहे असं व्यवस्थित ठेवू शकतात. वेगवेगळ्या ठिकाणी शर्ट आणि पॅन्टला शोधण्याची देखील गरज नाही आहे. असं नाही की लहान मुलांचेच कपडे ठेवू शकतात, तसं अजिबात नाही आहे. तुमचा तुमचेसुद्धा T shirt, pant, night pant किंवा कुर्तीज भरपूर अशा जे कपडे आहेत ते तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकतात. आणि खूप जास्त मोठी जागा आहे. असं नाही की एकच कपडा, छोटे छोटेच कपडे त्यामध्ये आपण ठेवू शकतो असं देखील नाही आहे. खूप मोठा स्पेस यामध्ये दिलेला आहे आणि किंमत देखील खूप अफोर्डेबल आहे, सर्वांना परवडेल अशी याची किंमत आहे. परंतु हे जर प्रॉडक्ट तुम्ही जर घेतलं तर नंतर तुमच्या घरामध्ये कधीच पसाराही दिसणार नाही आणि वेगळं तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येकाचे कपडे शोधाशोध करण्याची देखील गरज पडणार नाही. असे जे छोटे छोटे युजफुल आणि कामाचे जे प्रॉडक्ट आहे ना ते आपल्या घरामध्ये नक्कीच असायला हवे, कारण ह्या प्रॉडक्टची नक्कीच गरज असते आपल्याला. आणि बघू शकतात एकच नाही तर तीन तीन या ठिकाणी मला रिसीव्ह झालेला आहे. तुम्हालाही जर हे घ्यायचं असेल तर याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तिथे जाऊन चेकआउट करू शकतात. आणि क्वालिटी देखील बघा खूप सुंदर आहे. तुम्ही हे जे आहे यामध्ये कपडे ठेवून कपाटमध्ये देखील तुमच्या ठेवू शकतात, कारण कपाटामध्ये देखील आपले कपडे भरपूर असे हरवतात, वेळेवरती आपल्याला एकही ड्रेस सापडत नाही. त्यावेळेस देखील तुम्ही कपाटात सुद्धा हे ऑर्गनाईज करून ठेवू शकतात. आणि बघा प्रत्येक माणसाचे म्हणजे आपल्या घरात जर मुलं असेल तर मुलांचे मुलींचे असे सेपरेट एका एका याच्यामध्ये त्यांचे कपडे ठेवू शकतात, जेणेकरून वेळेला सापडतात सुद्धा आणि शोधाशोधसुद्धा करण्याची गरज पडत नाही. आणि पूर्ण सात याचा सात जे कप्पे आहे ते यामध्ये दिलेले आहे, म्हणजे एका कप्प्यामध्ये तुम्ही आरामात दोन दोन ड्रेस ठेवू शकतात, एवढे कपडे तुम्ही यामध्ये मावतील. आणि बघा क्वालिटी अगदी सुंदर आहे, नक्की घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा यानंतर तुमच्याकडे कपाट देखील नसेल, कपाटात जर जागा नसेल तर तुम्ही असं वरती कुठेही टेबलवरती देखील तुम्ही याला ठेवू शकता. कपाटच पाहिजे असं अजिबात नाही आहे, टेबलवरती देखील तुम्ही हे जे बॉक्स आहे ते अशा पद्धतीने ठेवू शकतात. आणि त्यामध्ये तुमचे जे डेली वेअरचे ड्रेस असेल, लहान मुलांचे ड्रेस असेल ते अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवू शकता. खूप म्हणजे खूप युजफुल प्रॉडक्ट आहे. चार लोकंसुद्धा तुम्हाला विचारतील, इतकी सुंदर याची क्वालिटी आहे. चला भेटूया.